नमस्कार मित्रांनो, आपण अनेकदा महिलांचे लैंगिक ट्रिगर पॉइंट ऐकतो, पण पुरुषांचे काय? त्यांच्या शरीर असे कसे कोणते, त्यांच्या शरीरात असे कोणते पॉइंट्स असतात जे लैंगिक आनंद वाढवू शकतात? हे केवळ लैंगिक समाधानासाठीच नाही तर जोडप्यांमधील नात्याला टिकून ठेवण्यासाठी, अधिक सशक्त बनवण्यासाठी महत्त्वाचं असतं. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. पुरुषांचे 5 मुख्य ट्रिगर पॉइंट असतात आणि त्यांना योग्य स्पर्श एका पुरुषाच्या लैंगिक आनंदाला वाढवू शकतो. आणि ही संपूर्ण माहिती तुम्हाला मिळते प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada यांच्या मार्गदर्शनातून. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेली 40 वर्ष हजारो रुग्णांना मार्गदर्शन करत आहे. त्यांच्या क्लिनिकच्या शाखा मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर, जळगाव अशा अनेक शहरांमध्ये असून मुख्य शाखा छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. ते सोमवार ते शुक्रवार संभाजीनगर आणि पुणे, मुंबईला शनिवार आणि रविवारी प्रॅक्टिस करतात. आता पाहूयात पुरुषांचे 5 ट्रिगर पॉइंट जे तुम्हाला तुमच्या पार्टनरला अधिक जवळ आणू शकतात. Dr.Umesh Mundada सांगतात की शरीरात एक वैशिष्ट्यपूर्ण भागावर दिलेला प्रेमस्पर्श, चुंबन किंवा सौम्य मसाज पुरुषांमध्ये उत्तेजना निर्माण करण्यासाठी खूपच प्रभावी ठरतो. पहिला ट्रिगर पॉइंट आहे मानेच्या मागचा भाग, म्हणजेच नेप ऑफ the neck, जिथे असलेल्या मज्जासंस्थेच्या संपर्कामुळे सौम्य स्पर्श किंवा हलक्या चुंबनाने पुरुषाच्या मेंदूमध्ये ऑक्सिटॉसिन आणि डोपामाइन हे आनंददायक संप्रेरक स्राव करतात. यामुळे लैंगिक आकर्षण आणि जवळीकता वाढते. दुसरा ट्रिगर पॉइंट आहे कानाच्या मागचा भाग आणि कानाच्या ब्लोब्स या भागात संवेदनशील नर्व्स अँडिक्स असल्यामुळे सौम्य स्पर्श, फुंकार किंवा ओठांचा स्पर्श अतिशय उत्कटता निर्माण करू शकतो. डॉक्टर मुंदडा सांगतात की हा भाग स्त्री पुरुष दोघांमध्ये कमालीचा संवेदनशील असतो. तिसरा महत्त्वाचा पॉइंट आहे निप्पल्स. आपण अनेकदा समजतो की निप्पल्स फक्त स्त्रियांसाठी महत्त्वाचे असतात, पण Dr.Umesh Mundada सांगतात की पुरुषांच्याही निप्पल्समध्ये उत्तेजना मज्जातंतू असतात, जे उत्तेजना आणि वीर्यपतन निगडीत असतात. सौम्य स्पर्श, चिमटा किंवा चुंबनाने येथे जबरदस्त प्रभाव निर्माण होतो. चौथा ट्रिगर पॉइंट आहे मांडी, नियर थाईज. ही जागा लैंगिक अवयवांच्या अत्यंत जवळ असून येथे दिलेले सौम्य स्पर्श खास करून हाताने किंवा ओठांनी लैंगिक इच्छा प्रबळ करतात. आणि शेवटचा भाग आहे महत्त्वाचा पाचवा पॉइंट म्हणजे पेरिनियम, म्हणजेच अंडकोश आणि गुदद्वारामधील जागा. Dr.Umesh Mundada यांचं म्हणणं आहे की या भागावर हलकासा दाब दिला किंवा मसाज केल्याने वीर्यपतन नियंत्रणात येते, तसेच अधिक तीव्र आणि समाधानकारक ऑर्गॅझम मिळतो. या सगळ्या पॉइंट्सवर Dr.Umesh Mundada सांगतात की फोरप्लेमध्ये या भागांवर योग्य वापर केल्यास पुरुषाला फक्त लैंगिक सुखच नाही, तर त्याच्या जोडीदारावर प्रेम आणि विश्वास अधिक दृढ होतो. पण हे करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, कॉन्सेंट. दोघांचं सहमतीने आणि प्रेमाने हे क्षण घडले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला पूर्ण ट्राय ऑर्गॅझम मिळत नसेल, म्हणजेच मानसिक, शारीरिक आणि भावनिक समाधान एकत्रित अनुभवायचं असेल किंवा अनुभवत नसाल, तर तुम्ही सल्ला घेणं आवश्यक आहे. Dr.Umesh Mundada यांचं मत आहे की प्रत्येक जोड्याने त्याच्या नात्यातील लैंगिक प्रश्नांकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. शारीरिक जवळीक ही केवळ शरीरापुरती मर्यादित न ठेवता ती प्रेम, समजूतदारपणा आणि स्नेहाने भरलेली असली पाहिजे. योग्य स्पर्श, योग्य वेळ, योग्य भावना व्यक्त करत दिल्यास नातं अधिक सखोल होतं. आणि हो, या दोघांची संमती आणि विश्वासाने सामील होणं खूप महत्त्वाचं आहे. आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये अशा अनेक नैसर्गिक पद्धती, ट्रिगर पॉइंट्स, समुपदेशन आणि मार्गदर्शन केलं जातं. Dr.Umesh Mundada सरांचे हेच मत आहे की लैंगिक आरोग्य म्हणजे केवळ औषध उपचार नाही, तर मानसिक, भावनिक, शारीरिक पातळीवर पुनर्बांधणी करणं हेही तितकंच गरजेचं आहे. म्हणून फ्रेंड्स, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या लैंगिक आयुष्यावर काही कमतरता आहे, Shigrapatan, नपुंसकता, इच्छा नसणे किंवा संबंधांमध्ये ताण जाणवतोय, तर Dr.Umesh Mundada यांची मदत घ्या. Dr.Umesh Mundada सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि आशाकिरण सेक्स क्लिनिकच्या संपूर्ण टीमच्या अनुभवातून नैसर्गिक आणि सखोल उपचार आजच उपलब्ध करून घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक, शेअर नक्की करा, कमेंटमध्ये सांगा आणि आशाकिरण सेक्स क्लिनिक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.